तर आमच्या सोसायटीमध्ये ना सगळे गणपती निमित्त आणि गौराई निमित्त खाली आले होते, म्हणजे खेळण्यासाठी. तर त्या दोन्ही काकू होते ना, त्यांच्या अंगात आल्या होत्या गौराई. तर मी काही व्हॉइस ओव्हर केला नाही या व्हिडिओला, तर सो प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. हाय, तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता वाजले आहेत बारा रात्रीचे. सगळा अंधार आहे, खालून आवाज येते कारण की सगळ्या अपार्टमेंटच्या काकू खाली आहेत आता. आणि मी पण चालली आहे दुर्वाला घेऊन. कसं आहे, एखाद्या दिवशी तसं सगळे भेटतात आणि ओळखही होते. खूप मोठं अपार्टमेंट आहे, सगळ्यांशी ओळख नाही आहे. तर तेच सगळ्या माझ्या ताई बिझी असतील आता गौरी गणपतीमध्ये. तर प्लीज ताईंनो, तुम्ही माझे जुने पण व्लॉग्स बघा, तुम्हाला आवडले तर सबस्क्राईब करा. तर चला बघूया आज काय काय आहे खाली. आपण लिफ्ट बोलवते. दुर्वा, <laughs> तर चल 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 बाबू चल, हात दे. तर चला खाली जाऊया आणि बघूया काय करतायत. तर सगळ्या खूप छान छान रेडी झाल्या आहेत बरं का, पण मी अशी सिंपल साडी घातली, ड्रेसच घातला होता, पण म्हटलं आता चला सगळ्या साडी घालू आल्या असतील, आपण नको असं जायला म्हणून चेंज केली. नाहीतर मला मेकअपचा आणि याचा खूप जास्त कंटाळा येतो का काय माहीत, नको वाटतं मला ते. काय झालं ग? येत नाही ती, रडते. नाही जाते दादाकडे, जा जा ना.
ए वैष्णवी तू म्हण ग. ए म्हणते ते मगाचं गाणं म्हण ग. ए म्हण वैष्णवी.
हो म्हणा की मध्ये गॅप ठेवू नका दाबाडा.
हो म्हणा पटापट.
म्हणा की शंकरबाला म्हणा, शंकरबाला.
शंकर तुमच्या
हा,
अरे का अंगात गेलं नाही खेळायला की बाई नंतर पाया पडा. खेळायचं सोडून मध्येच पाया पडायचं. अशाने खेळतात होय डोंगरी.
ए, या गवळ्या.
खेळा खेळा.
म्हटलं की बघा. तिच्या आणि तो फुगडी म्हणजे.
जाऊन दे, त्याला गस लावून दे, नांदाय मला जाऊ दे, त्याला गस लावून दे, नांदाय मला जाऊ दे, त्याला गस लावून दे, नांदाय मला जाऊ दे, त्याला गस लावून दे, नांदाय मला जाऊन दे. लाडकली की गौराबाई हात बा करती, लाडकली की गौराबाई हात बा करती, लाडकली की गौराबाई हात.
पाणी घे त्यातलं पाणी.
कापूर लावा, कापूर.
कापूर द्या कापूर.
कापूर आहे.
कापूर आहे बघा त्याच्यात पुढे आहे बघा.
आता कुठे बसल्यावर विचारायचं.
खेळा मग खेळा हो.
तिथं पाहिजे खेळायला.
थंडी आहे जास्त.
थंडीचा ना हो प्रश्न. गेली अंगात गवत.
लक्षात ठेवायला पाहिजे हो, ते कळशी घेतल्याबरोबर.
मी म्हणलं पाणी कशाला आणलं?
कळशी खूप पाणी खूप लागले ते मगा पण आम्हाला पण काय माहिती नाही, आम्ही पहिल्यांदाच ऐकतो.
पाणी फेकायचं असतं.
उठा उठा उठा, उचला धरा, उचला उचला उचला.
उठव की ते.
काय काही नाही, काही नाही, काही नाही, सोडा सोडा, तुमचं तुम्ही सोडा सोडा, तुमचं तुम्ही सोडा, काहीच नाही सोडा.
थांबा, उचल त्याने. थांबा. नाही, जाऊन दे, गेलं पाणी
नाही, काही पाणी फक्त जरा कसं सांभाळायला लागतं तेव्हा.
होयच की, खेळायचंच असतं.
थंडीचा विषय नसतो तो.
नाही काय नाही नाही थंडी बिंडीचं काय नाही इथं.
झाड सोडतोय त्यावेळेला त्याला पकडायला लागतं.
होय.
आत्ताच विचारत तिथं कुठं?
ए, मानसी! अगं काय तिथं ब- इथं कुठं बसणार? अंगात हे करायला. गौरी जाणार म्हणलं की जरा ठेवून द्या की. तासभर तर ठेवून द्या. रडायलाच गौरी. अरे गणेशा, गणेशा. ए दीदी, पाणी जरा आणतो त्या हाय का पाणी कळशी? आणजा हातात आण एवढं. ए, मी कळशी आहे, काय पाणी तर एकच टेम टाक.
जरा हो, गादीला ना गादी नाही काय नाही असं इथं असे गौर म्हणायची ते गा गादीला उभं बसायचं असं काय म्हणायचं.
आता गणोबा घ्यायचा असतोय ते सांगायचं असतंय.
पहिल्यांदा इथं खेळून छान. हा गादी नाही काय नाही, गादीजवळ तिथं तर खेळायचं गणपतीजवळ जाऊन छान.
होय, ते घ्यायचं असतोय गण.
ते राहून दे गणोबा वटात घालायचं, गादीला खेळणं महत्वाचं.
रिया, लहान मुलं असल्यावर असं असतं बघा, अजिबात कोणाकडे जात नाही, काही नाही ना मला खेळू देते. बदमाश कुठे. दोन वाजत आलेत आता, बाराला आले होते मी, साडे अकरा बाराला. तुझ्या मुलं मी खेळत नाही दुर्वा, तुझ्या मुलं मी काही सुद्धा नाही खेळत. हे बघा,
ही मला पाहुणे तर म्हणतं थांबा पंधरा मिनिटं.
झोप झोपल्या झोपल्या काकू खेळत असून बाई.
आम्हाला सवय आहे, आम्हाला सवय आहे,
हा, चांगलं आहे की मग काकू, चांगली गोष्ट आहे.
आम्हाला कंटाळा
हे बघा, आमचे लेकर खेळू देतात, खेळू देतात का? उलट चांगलं आहे म्हटलं, किती आवड आहे तुमच्यात, आवड आहे तुमच्यात, चांगली गोष्ट आहे.
आणि झोपत पण नाहीत. तू झोपवून येत नाहीस.
तिला झोपून, ती झोपतच नाही, ती आम्हाला झोपवून. चला, होय, चला इकडून जाऊ आपण, इकडून जाऊ डायरेक्ट. हो, चांगला एन्जॉय केला बाई तुम्ही. असे लेकरं झाल्यावर काय एन्जॉय कशाचं काय.
हा, हा बघितलं ना, ते ओमलाच बघून रडते किती उगाचच काही नाही करत.
ती राहत नाही आम्ही. तरी मला लय भारी स्माईल दिली आज आल्या आल्या.
होय तुझ्याकडे.
मी तिला असं केलं. व्हिडिओ करायलास का मला घेशील?
मग काय झालं? नको घेऊ आता, एवढं तर घेतलंय.
ऑडिओ हे केलीस ना, करतेस ना?
हे लास्ट व्हिडिओ करतात आमच्या.
मग करते ना हे.
तू कर, तू कर, कर.
खरं तर खरंच मुलींचंच एन्जॉय असते, खरं सांगते ना तुला. जेवढं करता येईल तेवढं करत जा.
होय.
नाही एकदा लग्न झाले ना, लग्न झाल्यावर तर हे लेकरं तर अजिबात करू देत नाही एन्जॉय.
पुढच्या वर्षी असणार आहे आम्ही इथं, नसलो तर काय करणार?
आम्ही मस्त एन्जॉय केला, भरपूर एन्जॉय केला.
हो काकू, काकूंची मज्जा आहे बाबा. एन्जॉय म्हणजे एन्जॉय. पाय नाही दुखले काकू? नॉन स्टॉप दोन अडीच तास करत आहेत.
काकू स्ट्रॉंग.
झोपलं ग.
माझी सोनाली आहे म्हणून मी खेळले, माहिती का?
दमलीस का नाही?
चला म्हणा, चला.
कार्यक्रमाची सांगता अशा प्रकारे झालेली आहे.
तर बाय करा आता सगळ्यांनी.
Bye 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 bye.
bye. subscribe करा म्हणा.
सगळ्यांनी लाईक करा. ए लाईट
नाही.
लाईटी कोण घालवली?
हे माई ये.
सगळ्यांनी Mahi Durva ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
माई ये लवकर. नको एकटी जाऊ.
Bye, good night.